नमस्कार प्रेक्षक हो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात स्वयंपाक करायचं सोडून प्रिया मोबाईलवर टाइमपास करत बसली आहे. कल्पना तिला पीठ मळायला सांगते, परंतु मैत्रिणीचा कॉल आलाय म्हणून प्रिया तिथून सटकते. कारण काम नको म्हणून निर्लज्जपणे प्रिया खोटं बोलून निघून जाते. कल्पनाला वाटतं की आता एकटीलाच स्वयंपाक करावा लागणार, परंतु थोड्याच वेळात सायली तिथे येते. मग दोघीही स्वयंपाकाला लागतात, पण दोघी एकमेकींशी बोलत नसल्यामुळे अर्जुन आणि प्रताप त्यांचे मेसेंजर बनतात. असं करत दोघेही स्वयंपाकाला सुरुवात करतात. शेवटी अर्जुन आणि प्रताप वैतागतात आणि दोघंही तिथून निघून जातात. दुसरीकडे मधुभाऊची सुसाईड नोट सापडल्यामुळे आनंदी झालेला महिपत थेट दामिनीकडे पोहोचतो. दामिनीला ती सुसाईड नोट दाखवत महिपत म्हणतो, या चिठ्ठीमुळे माझी साक्षी निर्दोष सुटणार आहे. मग दामिनी ती सुसाईड नोट पाहते. पाहिल्यानंतर दामिनी महिपतला अगदी प्रात्यक्षिक करून दाखवते की कोर्टात अर्जुन त्या सुसाईड नोटची आणि दामिनीची कशी लक्तरे काढेल. त्यामुळे अगदी आनंदात आलेला महिपत तोंड पाडून निघून जातो. इकडे सायली आणि कल्पनाचा स्वयंपाक झालेला असतो. सगळेजण जेवणासाठी येतात. पूर्णाजीच्या लक्षात येतं की कल्पनाला स्वयंपाकासाठी मदत सायलीने केलेली आहे. उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत की प्रिया अश्विनला म्हणते की सगळं जेवण मी बनवलंय तुझ्यासाठी. हे ऐकून इतर सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं, परंतु सायली आणि कल्पनाने स्वयंपाक केलाय हे सांगून पूर्णाजी बॉम्ब फोडते. त्यामुळे प्रियाचं खोटं उघडं पडतं. तर प्रेक्षक हो, कल्पना आणि सायलीचं नातं किती दिवसात सुधारू शकतं ते कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.